आता आपण राजगड किल्ल्याच्या पायथ्याला आहोत आणि येथून आपण ट्रेकिंगला सुरुवात करतोय. तर आजचा ट्रेक खूप स्पेशल असणार आहे, कारण आजचा किल्लासुद्धा खूप स्पेशल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण करून आपण राजगडाची ही मोहीम फत्ते करूयात.
पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर राजगड हा किल्ला आहे. पुण्यातून आपण दोन वेगळ्या मार्गे या किल्ल्यावर येऊ शकतो. एक म्हणजे सिंहगडाला वळसा घालून पेब घाटातून आपण या किल्ल्याला येऊ शकतो, तर दुसरे म्हणजे कात्रज टनेल क्रॉस करून नसरापूर मार्गे आपण या किल्ल्यावर येऊ शकतो. साडेचार हजार फूट उंच असलेला किल्ला स्वराज्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा होता. गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे पाली दरवाजा मार्गे आपण गडावर जाऊ शकतो आणि दुसरे चोर दरवाजा मार्गे आपण गडावर येऊ शकतो. आता आपण पाली दरवाजा मार्गे ट्रेकिंग करत गडावर जात आहोत. एक ते दीड तासाच्या ट्रेकिंगनंतर आपण पाली दरवाजाजवळ पोहोचतो. पाली दरवाजानंतर राजमार्ग लागतो आणि त्यानंतर महादरवाजा लागतो. राजगडावर आपण तीन वेगवेगळ्या माची बघणार आहोत. संजीवनी माची, सुवेळा माची, पद्मावती माची, तसेच चिलखती बुरुज सुद्धा आपण बघणार आहोत. दोन हजार दोनमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. शिवाजी महाराजांनी किल्ले मुरुमदेवाचे राजगड म्हणून नामकरण केल्यावर येथे असलेल्या जागेवर पद्मावती देवीचे मंदिर बांधले. सध्या मंदिरात आपल्याला तीन मूर्त्या दिसतात. मुख्य पूजेची मूर्ती भोरच्या पंत सचिवांनी स्थापन केली होती. राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला. या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता खूप कठीण आणि अरुंद आहे. चढण संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. यालाच महादरवाजा असेही म्हणतात. आजही दरवाजा चांगल्या स्थितीत आहे. प्रवेशद्वाराची उंची सहा मीटर असून प्रवेशद्वारावर कमळ, स्वस्तिक ही शुभचिन्हे कोरलेली आहेत. दरवाजातून आत गेल्यावर समोरच जननी मंदिर आपल्याला बघायला मिळते. येथून पुढे गेल्यावर चंद्रतळे लागते. तळ्याच्या समोरच उत्तर बुरुज आहे. येथून पद्मावती माची आणि इतर सर्व परिसर आपल्याला दिसतो. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात व भोर गावापासून चोवीस किलोमीटर अंतरावर नीरा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यामध्ये मुरुमदेवाचा डोंगर उभा आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी आणि राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्यामानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला बराच मोठा होता. शिवाय राजगडाकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते.
एवढी सुरक्षितता होती म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली. राजगडाला तीन माच्या व एक बालेकिल्ला आहे. राजगडाचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्रसपाटीपासून उंची तेराशे मीटर आहे.